अत्यंत संवेदनशील अशा कागल विधानसभा निवडणुकीसाठी किरकोळ वादाच्या घटना वगळता आज मोठ्या चुरशीनं मतदान झालं. सायंकाळी पाच वाजेपर्यंत चौऱ्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के मतदान झालं असून एकूण मतदान चौऱ्याऐंशी टक्क्यापेक्षा अधिक होण्याची शक्यता आहे. बहुतांश मतदान केंद्रांवर आज सकाळपासूनच मतदारांच्या रांगा दिसत होत्या. त्यामध्ये महिला मतदारांची संख्या लक्षणीय होती. कागलमध्ये अकरा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले असले तरी मुख्य लढत पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि समरजितसिंह घाटगे यांच्यात होतीये.
आज सकाळी सात वाजता मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आणि कागल गडहिंग्लज उत्तूर मतदारसंघातील राजकीय चुरस पाहायला मिळाली. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर रांगा लागल्या. आधी मतदान मग शेताचं काम असं अनेकांनी दाखवून दिलं. तर मुश्रीफ आणि घाटगे गटाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार यंत्रणा राबवून मतदारांना मतदानासाठी घराबाहेर काढलं. त्यामुळं कागल मतदारसंघात मतदानाचा वेग सर्वाधिक होता. दुपारनंतर मतदान केंद्रावरील गर्दी काही प्रमाणात कमी झाली. दरम्यान महायुतीचे उमेदवार हसन मुश्रीफ यांनी सकाळी साडेनऊ वाजता लिंगनूर दुमाला इथल्या मराठी शाळेत मतदान केलं. त्यानंतर त्यांनी विविध मतदान केंद्रांना भेटी दिल्या. तर महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांनी सकाळी सव्वा सात वाजता शिंदेवाडी इथल्या मतदान केंद्रात मतदान केलं. त्यानंतर त्यांनी सुद्धा विविध मतदान केंद्रांचा दौरा केला. कागल शहरातील आंबेडकर नगर आणि पिराचीवाडी इथं बोगस मतदानाचा प्रकार घडल्याचा आरोप समरजितसिंह घाटगे यांनी केला. दुपारी चार नंतर पुन्हा मतदारांची गर्दी वाढली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत कागलमध्ये एक्क्याऐंशी पूर्णांक एकवीस टक्के इतकं मतदान झालं होतं. यंदा कागलमधील मतदानाची टक्केवारी पाहता चौऱ्याऐंशी टक्क्यापर्यंत जाण्याची शक्यता आहे.